प्रत्येक नवजात बालकाला आईचं अमृतरूपी दूध मिळावं या उद्देशानं अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात यशोदा मातृ दुग्धपेढी कार्यरत आहे. आतापर्यंत जिल्ह्यातल्या सहाशे एकवीस स्तनदा मातांनी सातशे चौदा लिटर दुधाचं दान केलं असून तीन हजार आठशे सोळा बालकांना हे दूध वितरित करण्यात आलं आहे, असं रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील यांनी सांगितलं.
ही ह्युमन मिल्क बँक आहे. यामध्ये ज्या मातांना अतिरिक्त दूध येते, ज्या मातांना दूध असते परंतु त्यांचं बाळ मृत झालेलं असते, ज्या मातांचे बाळ गंभीर आजारी असतात, एस एन सी ला भरती असतात, त्याच्यामुळे त्यांना दूध पाजता येत नाही, अशा मातांना आपण प्रवृत्त करतो, त्यांना आपण काउन्सिलिंग करतो आणि त्यांना आपण दूध डोनेट करण्याकरिता आपल्या बँकमध्ये, मिल्क बँकमध्ये त्यांना प्रवृत्त करतो. त्याच्यानंतर त्यांचं दूध जमा केल्यानंतर ते आपण मायनस वीस डिग्री सेल्सिअसला बगर पॅच्युरायझेशनचं डीप फ्रीजरमध्ये ठेवतो. तदनंतर गरजेप्रमाणे मग ते पाश्चरायझेशन करून आपण सहा महिन्यापर्यंत आपल्याला आपल्या मिल्क बँकमध्ये ते डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करता येते.
मेळघाटात एका बाळाला काही वैद्यकीय कारणास्तव स्वतःच्या आईचं दूध मिळालं नव्हतं. अशावेळी या बाळाला स्तनपान करून देणाऱ्या सरला तोटे या महिलेला यशोदा मातृ दुग्धपेढीची ब्रँड अँबॅसेडर करण्यात आलं आहे.
ते दुसऱ्या बाळांना पण मिल्क देता येते, म्हणजे बाळांना पण माझं मिल्क भेटू शकते, मी इथे दान करू शकते असं मला माहीत झालं, तर मी पण इथे दान केलेलं आहे. तर मला इथे दान करून खूप छान वाटले की मी दुस दुसऱ्या बाळाला माझे मिल्क दिले, त्याची भूक पण भागली, त्याला संतोष वाटलं, त्याचं लढणं थांबलं, मला खूप छान वाटलं.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.